नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन मोबाईल ॲप्लिकेशनवर बोलणार आहोत. नाव आहे महाविस्तार AI.
हो, हे नुकतंच सुरू झालंय ना?
बरोबर. तर आपण गुगल प्ले स्टोअर, काही बातम्या आणि यूट्यूब व्हिडिओजच्या आधारे याची सविस्तर चर्चा करणार आहोत. समजून घेऊया की हे ॲप काय आहे, AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता कशी वापरतं आणि महाराष्ट्राच्या शेतीवर याचा काय परिणाम होऊ शकतो.
अगदी. तर हे ॲप शासनाचा जो कृषी विभाग आहे ना, त्यांनी आणि काही महत्वाच्या संस्थांनी मिळून बनवलंय. म्हणजे एक स्टेप फाउंडेशन आहे, कॉस आहे, फिड आहे.
अच्छा. आणि हे केंद्राच्या काही मोठ्या योजनांशी जोडलेलं आहे असं ऐकलंय.
हो ना, केंद्राचं जे विस्तार फ्रेमवर्क आहे, शेतीची माहिती एकत्र आणणारं, मग ओपन ॲग्रीनेट म्हणजे OAN, जे वेगवेगळ्या कृषी प्लॅटफॉर्म्सना जोडतं, भारताचं AI mission आणि काय म्हणतात त्याला, भाषणी.
हम्म. भाषणी म्हणजे भाषांसाठी.
हो, त्यामुळे माहिती वेगवेगळ्या भारतीय भाषांमध्ये मिळू शकते. सध्या अर्थात मराठीवर जास्त भर आहे.
आणि हे कधी आलं?
हे आत्ताच 21 मे 2025ला खरीप हंगाम आढावा बैठक झाली ना, तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू झालं.
यातलं सगळ्यात जास्त बोललं जाणारं वैशिष्ट्य म्हणजे तो वैयक्तिक सल्ला, पर्सनलाइज्ड ॲडवाईस.
हो, बरोबर.
पण हे नेहमीच्या सल्ल्यापेक्षा कसं वेगळं आहे? म्हणजे AI काय करतं नक्की?
फरक AIचाच आहे. म्हणजे बघा, पारंपरिक सल्ला थोडा ढोबळ असू शकतो, पण AI काय करतं, शेतकऱ्याची जमीन, मागची पिकं, तिथलं हवामान अशा अनेक गोष्टी विचारात घेतं.
अच्छा.
आणि त्यानुसार अगदी वेळेवर आणि जास्त नेमका सल्ला देतो. पीक कसं घ्यावं, कीड कशी आवरावी, कधी पेरावं.
आणि बाजारभाव पण?
हो, अगदी रिअल टाईम, म्हणजे ताजे बाजारभाव मिळतात.
आणि तो AI chatbot पण आहे म्हणतात, म्हणजे शेतकरी कधीही प्रश्न विचारू शकतात, 24/7.
हो, हे खूप महत्वाचं आहे. लिहून किंवा बोलून सुद्धा विचारू शकतात, मराठीत.
म्हणजे आता समजा रात्री काही प्रश्न पडला.
अगदी. किंवा समजा ढगाळ हवा आहे, फवारणी करावी की नाही, किंवा माझ्या जमिनीत कोणतं वाण चांगलं येईल, असे प्रश्न लगेच विचारता येतात.
हे तर खूपच उपयोगी आहे. फक्त पिकांबद्दल की अजून काही? सरकारी योजना वगैरे?
हो, तेही आहे. पोखरा योजना आहे ना?
हो, हवामान बदलासाठीची.
बरोबर. आणि महा DBT, ज्यातून थेट पैसे मिळतात शेतकऱ्यांना. या दोन्ही योजनांची सगळी माहिती, पात्रता, कागदपत्र, अर्ज कसा करायचा, सगळे एकाच ठिकाणी.
म्हणजे शेतकऱ्यांची खूप धावपळ वाचेल.
अगदी. आणि याशिवाय पण बरीच साधनं आहेत.
अजून काय काय आहे?
खत किती वापरायचं ह्याचं कॅल्क्युलेटर आहे. जवळची गोदामं कुठे आहेत त्यांचे नंबर पण दिलेले आहेत.
अच्छा.
अवजार बँक कुठे आहे त्याचा नकाशा आणि यादी दोन्ही आहे. आणि स्वतःची मृदा पत्रिका म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड, ते पण पाहता येतं.
अरे वा.
आणि हवामान?
हो, पुढचे आणि मागचे 5 दिवस हवामानाचा अंदाज मिळतो आणि हवामानानुसार शेती कशी करायची त्याचं तंत्रज्ञान पण समजावून सांगितलंय.
हे सगळं एकत्र म्हणजे खूपच छान आहे. मग हे ॲप मिळवायचं कसं?
एकदम सोपं. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार AI असं नाव टाकायचं.
महाविस्तार AI.
हो, आणि डाउनलोड करताना पोकरा असं नाव दिसेल, ते बघून घ्यायचं. मग आपलं नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, गाव टाकून नोंदणी करायची.
ठीक आहे. मग याचा मुख्य उद्देश काय आहे सरकारचा? आणि ते साथी पोर्टल पण काहीतरी आहे ना?
उद्देश असा आहे की शेतकऱ्यांनी हवामान बदलाला जुळवून घेणारी शेती करावी, ती शाश्वत असावी आणि फायद्याची पण.
उत्पादकता वाढावी.
बरोबर. उत्पादकता वाढावी आणि हे डिजिटल तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं. अंदाजे 152 लाख हेक्टर खरीप क्षेत्राला याचा फायदा होईल असं म्हटलंय.
आणि साथी पोर्टल?
साथी पोर्टल थोडं वेगळं आहे. ते बियाणं आणि खतं यांचा काळाबाजार रोखण्यासाठी आहे. त्याचं पण लॉन्चिंग याच बैठकीत झालं. म्हणजे एकंदरीत तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्याचा प्रयत्न दिसतोय.
वापरणाऱ्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे? काही फीडबॅक आलाय का?
प्ले स्टोअरवर रेटिंग साधारण 4.4 स्टार आहे. म्हणजे प्रतिसाद तसा चांगला दिसतोय सुरुवातीला. काही जणांनी सुधारणांसाठी सूचना पण केल्या आहेत.
आणि डेटा प्रायव्हसीबद्दल काय? हल्ली तो महत्वाचा मुद्दा असतो.
अगदी. तर प्ले स्टोअरवर दिलेल्या माहितीनुसार ॲप लोकेशन, वैयक्तिक माहिती, फोटो, व्हिडिओ असं काही गोळा करू शकतं.
अच्छा.
आणि यातला काही डेटा तिसऱ्या पक्षासोबत शेअर पण केला जाऊ शकतो असंही म्हटलंय. पण डेटा एन्क्रिप्टेड म्हणजे सुरक्षित असतो आणि तो डिलीट करण्याची विनंती करता येते.
म्हणजे याची माहिती असणं गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
तर थोडक्यात सांगायचं तर महाविस्तार AI हे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पाऊल वाटतंय. AI वापरून शेतीचा सल्ला, योजनांची माहिती सगळं एकाच ठिकाणी आणण्याचा प्रयत्न आहे.
हो, नक्कीच. याचं महत्त्व असं की शेतकऱ्यांपर्यंत अचूक आणि वेळेवर माहिती पोहोचेल, त्यांच्या ज्ञानात भर पडेल आणि कदाचित उत्पादकता वाढायलाही मदत होईल. तंत्रज्ञान थेट शेतीशी जोडलं जातंय.
पण एक विचार मनात येतोच. हे ॲप उत्तम माध्यम आहे माहितीसाठी, यात शंका नाही. पण याची खरी परिणामकारकता, गावातली डिजिटल साक्षरता, इंटरनेट कनेक्टिव्हिटी यावर किती अवलंबून असेल?
बरोबर आहे.
आणि AIचा सल्ला स्थानिक पातळीवर किती उपयोगी ठरेल हे पण बघावं लागेल, नाही का?
हो, तेही खरं आहे. भविष्यात या ॲपचा शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर, त्यांच्या शेती करण्याच्या पद्धतीवर काय परिणाम होतोय हे मोजणं महत्वाचं ठरेल. त्यावर लक्ष ठेवावं लागेल.
अगदी. त्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.